आनंद, निखळ आनंद कसा बरं मिळवायचा? हा सोपं आहे, आपणच मिळवायचा. कारण सगळ्या भावना संसर्गजन्य आहेत. मग आनंदसुद्धा एकमेकांच्यात वाटला तर द्विगुणित होईल ना? नाही नाही, कितीतरी पटीने गुणित होईल. नमस्कार सगळ्यांचं आपल्याच ह्या Nurtured Insight चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. दरवेळेला आपण एक छोटीशी गोष्ट बघतो, अगदी आपलीच असते ती, कधी कधी प्रॉब्लेम्स असतात. अशा वेळेला आपण कसा विचार करतो, कसा विचार करायला हवा, आपल्या भावना कशा हाताळतो हे बघतो. आता हे जाणून घ्यायचं असेल तर लागलीच सबस्क्राईब करा, बेल आयकन पण दाबा, म्हणजे मग एखादी गोष्ट आली की लागलीच कळेल तुम्हाला आणि आपला हा नर्चर्ड इन्साईटचा मित्रपरिवार वाढत राहील आणि मजा येईल ही जर्नी करताना. आजची गोष्ट जी आहे ती आहे माधुरीची. लग्नाआधीचं सगळं आयुष्य माधुरीचं मुंबईत गेलं होतं, छोट्याशा घरात, आणि आजूबाजूला ना झाडं नव्हती. लग्न करून पुण्यात आली होती. आता इथेही सिमेंट कॉन्क्रीटचं जाळं होतं, पण नशिबाने वडिलोपार्जित घर होतं. ह्यांनी ते रिडेव्हलप केलं आणि माधुरीच्या परिवाराला तिसरा मजला आला. आणि सगळ्यात ह्यातली ब्युटी काय होती माहिती? तिच्या बाल्कनीच्या समोर असलेलं आंब्याचं मोठं झाड, त्यातल्या काही फांद्या हिच्या बाल्कनीत पण आलेल्या होत्या. आणि या पठ्ठीनी काही त्या कापून दिल्या नव्हत्या. म्हणाली असू देत, मला आवडतं. आता तिला या दृष्टिक्षेपात आलं होतं ना झाड. डिसेंबरमध्ये त्याला मोहर आला आणि ही बया मोहरून गेली. सगळ्यांना सांगत सुटली, मोहर आला, मोहर आला. जाऊ म्हणाले का इतकं काय त्याच्यामध्ये येतो डिसेंबरमध्ये मोहर. मग त्याला छोट्या छोट्या कैऱ्या लागल्या, त्याही बघायला तिला खूप आवडायचं. मग थोड्या मोठ्या झाल्या आणि मग खाली कैऱ्या गळायच्या. ही खाली जाऊन वेचणार, मग त्याचं लोणचं करणार. थोड्या मोठ्या कैऱ्या असतील तर कांदा कैरी, मेथंबा, ह्या सगळ्या गोष्टी ती करायची आणि सगळ्या गावाला वाटायची. आता तिच्या बाल्कनीत ज्या फांद्या होत्या की नाही, त्याला सुद्धा कैऱ्या आल्या होत्या बरं का.
मध्ये एकदा ह्यांच्याकडे सत्यनारायणाची पूजा होती. आता मुंबईत असताना आंब्याची डहाळी ती विकत आणायची. इथे ना तिला असं असा हात करून आंब्याची पानं काढता आली आणि त्याचा आनंद जो काय होता ना विचारू नका. कैऱ्या तिच्या बाल्कनीतल्या ज्यावेळेला मोठ्या झाल्या त्यावेळेला तिने त्या काढल्या आणि त्या हाताने तोडताना जो काही आनंद झाला होता ना विचारू नका. तिने त्या काढल्या, त्याचं मस्त पन्ह केलं, कारण तेवढंच राहिलं होतं ना. आणि मग सगळ्यांना बोलवून एक मस्त पार्टी केली. आता पाडाचा आंबा खाली पडला. हिच्या डोक्यात आलं, बाल्कनीतल्या कैऱ्या संपल्यानंतर काय करायचं? त्या तर हाताने काढल्या, पण समोर एवढ्या कैऱ्या दिसतात, त्याचं काय करायचं? हिनी ॲमेझॉनवरनं एक आकडी मागितली. आता त्यांचा एक ठरलेला गडी होता ज्याच्याकडे एक छान आकडी होती आणि त्यांनी तो काढतच होता की, पण ती खूप जड होती आणि हिला ते काही जमायचं नाही, म्हणून हिने ती मागवून घेतली आणि ती छान होती. हां, सगळ्यांनी तिची अगदी खूप टिंगलटवाळी केली, म्हणजे करायचंच ते नेहमी टिंगल. पण ही आकडी आल्यानंतर सगळ्यांना तेवढंच कुतूहल पण होतं, अरे ही आकडी कशी आहे, असं कधी बघितलेलं नव्हतं. आणि ती छान अशी एकात एक जायची आणि एक्सटेंड पण करता येत होती. तिला ना काही कैऱ्या काढता आल्या बाल्कनीमधनं, पण लांबच्या येत नव्हत्या. मग तिने नवऱ्याला बोलवलं, मुलांना बोलवलं, चला आता मला मदत करा, कारण मागे कोणीतरी पकडायला पाहिजे ना. सगळ्यांनी कटकट केली, हे तुझ्या डोक्यात काहीतरी येतं आणि आम्हाला तू नाचवतेस. ते म्हणाले नाही नाही यायचं. कटकट करत लोक आली तर खरी, पण कैऱ्या काढायला लागल्यानंतर ना मजा यायला लागली, कारण तो रॉड एक्सटेंड करणं आणि मग त्याच्यामध्ये कैऱ्या अशा अडकवायच्या आणि ओढायच्या. कैऱ्या आल्यानंतर पुढचा भाग खाली जायचा, मग मागच्यांना जास्त जोर लावायला लागायचा, पुढे कोणीतरी सपोर्टला जायला लागायचं. आणि ना हे सगळं सगळ्यांनी एन्जॉय केलं. आणि खाली ना दीर आणि जाऊ बघत होते, त्यांनाही थोडं कुतूहल वाटलंच. नाही नाही म्हणता तेही वर आले आणि म्हणाले आता पुढच्या कैऱ्या कधी काढायच्या? मग एक दिवस ठरला आणि त्या दिवशी सगळेजण आले. मग त्यांच्यात ना अशी चढाओढ लागली होती, ए नाही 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 मी काढणार मी काढणार मी काढणार. अख्खी सकाळ त्याच्यामध्ये गेली. पण तुम्हाला माहिती एवढा ढीग झाला होता, एक शंभर एक कैऱ्या ह्या सगळ्यांनी मिळून काढल्या होत्या.
आणि जी काही धमाल आरडाओरडा केला होता, अरे काढ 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 काढ, अरे पडली पडली पडली. आणि मग ती खाली पडल्यानंतर ना तिचं जे काही व्हायचं आणि त्याच्यावरनं होणारा त्रास ना आता फक्त माधुरीलाच होत नव्हता, बाकीच्यांना पण व्हायला लागला होता. याचं कारण माहिती आहे? Emotions are highly contagious. भावना ह्या संसर्गजन्य आहेत, पटकन लागतात दुसऱ्यांना. त्यामुळे ती उत्सुकता, ती हळहळ सगळ्यांना वाटायला लागली होती. आता ह्या वेळेला वळवाचा पाऊस थोडासा जास्त झाला. ते झाड थोडंसं निसरडं झालं होतं आणि वरच्या फांद्या थोड्या अशा बारीक होत्या. मग सगळ्यांनी मिळून निर्णय घेतला की गड्यांनी झाडावर चढायचं नाही आणि आंबेही काढायचे नाही, त्यामुळे जाऊ देत ते बाकीचे आंबे. आता मध्ये मध्ये जे वादळ येत होतं त्याच्यानी भरपूर कैऱ्या खाली पडल्या होत्या आणि ते बघून ना दररोज माधुरीचं एक, एवढ्या कैऱ्या फुकट गेल्या, एवढ्या कैऱ्या फुकट गेल्या. आणि सगळेजण ऐकायचे, मजा उडवायचे, टिंगलटवाळी करायचे तिचे. ह्याच्यातही ते लोक एन्जॉय करत होते. माधुरीला त्याचं काही पडलेलं नव्हतं. ती म्हणायची कोणी निंदा कोणी वंदा, मी माझं काम करणार. आता हे उरलेले आंबे काढायचे नाही, बाकीचे आंबे खाली पडले, पण तरीही काही राहिलेच ना. ते तिने मोजले, तेरा राहिले होते, तेरा. ह्या पठ्ठीने काय केलं माहिती आहे? त्या गड्याला वरती बोलवलं आणि म्हणाले तुझ्या आकडेने ते काढू शकतोस का बघ. तर म्हणाला हो ताई काढून देतो की. तो आला, त्यांनी काढले, पण तो फक्त आठच काढू शकला, कारण पुढचे पाच खूप लांब होते आणि त्याला ते जमलं नाही. हे आठही आंबे तिने गड्याला देऊन टाकले. मग सगळ्यांनी विचारलं, अगं मग कशासाठी हा अट्टहास केला? ते म्हणाले नाही नाही नाही, तोडण्यातला आनंद तो महत्वाचा, ते त्याला जाऊ देत ना, कोणी का खाल्ल्याशी मतलब. तेव्हा ना सगळेजण तिथे होते आणि ही म्हणाली पण तरी पण पाच कैऱ्या राहिल्या आहेत तिथे, त्याचं काय? सगळेजण म्हणाले क्रेझी आहेस तू. आपली गोष्ट इथेच संपली. ही गोष्ट सांगताना मला खूप मजा आली आहे, तुम्हाला ऐकताना आली का? तुमच्याकडे तुमचे असे काही क्रेझी छंद आहेत का ज्याच्यात तुम्हाला खूप आनंद होतो? इथे शेअर करा ह्या सगळ्या गोष्टी. परत भेटूया. लोभ आहेच, तो असाच वाढत राहील. तोपर्यंत अच्छा.